नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे dips facts या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे.
वाघाला भारताचा राष्ट्रीय प्राणी का म्हणतात? जगातील सर्वात मोठी रेल्वे लाईन कोणत्या देशात आहे? पाण्याच्या बाटलीवर वाकड्या रेषा का असतात? असेच मजेदार नवनवीन फॅक्ट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
फॅक्ट नंबर एक.
वाघाला भारताचा राष्ट्रीय प्राणी का म्हणतात? बंगालचा रॉयल टायगर्स धारी असलेला प्राणी आहे. याची जाडी पिवळ्या रंगाची चामडी असते. त्यावर काळ्या रंगाच्या धारदार पट्टे असतात. याला ताकद, स्फूर्ती, चपलता असते आणि तो खूप बलवान प्राणी आहे. म्हणून एकोणीसशे त्र्याहत्तरला वाघाला भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित केले. आणि भारताच्या कोणत्या राज्यात सर्वात जास्त वाघ आढळतात हे मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.
फॅक्ट नंबर दोन.
जगातील सर्वात मोठी रेल्वे लाईन कोणत्या देशात आहे? जगातील सर्वात मोठी railway line trans Siberian railway आहे आणि ती रशियामध्ये आहे. रशियाची ही रेल्वे लाईन जगातील सर्वात जास्त व्यस्त रेल्वे लाईन आहे. ट्रान्स सायबेरियन रेल्वेची एकूण लांबी ही नऊ हजार दोनशे एकोणनव्वद किलोमीटर इतकी आहे.
फॅक्ट नंबर तीन.
Tesla या कंपनीने आजपर्यंत एक रुपयाही जाहिरातीवर खर्च का केला नाही? जगातील प्रसिद्ध कार कंपनी Tesla या कंपनीने आतापर्यंत एकही पैसासुद्धा जाहिरातीवर खर्च केला नाही. त्या कंपनीने संपूर्ण लक्ष हे आपल्या प्रोडक्ट आणि टेक्नॉलॉजीकडे केंद्रित केले. त्यामुळेच आज जगातील सर्वात मोठी कार कंपनी होण्याचा सन्मान अर्जित केला आहे. Tesla या अमेरिकन कंपनीचे मुख्य अधिकारी आणि संस्थापक हे elon musk आहेत.
फॅक्ट नंबर चार.
लाल चंदनाचा लाकूड एवढा महाग का? जी वस्तू दुर्लभ असते त्याची किंमतही नेहमी जास्त असते आणि लाल चंदन फक्त भारताच्या आंध्र प्रदेश या राज्यातील शेषाचलम डोंगराळ भागातच आढळते. याशिवाय जगात कुठेही लाल चंदन आढळत नाही. हा दुर्लभ तर आहेच, पण याचा खूप फायदे आहेत, जसे की याचा उपयोग सुंदर दिसण्यासाठी, त्याचप्रमाणे स्किनच्या सर्व प्रॉब्लेम्सवर होतो. याचे महाग फर्निचर तयार केले जाते. लाल चंदनाच्या झाडाची पूर्ण वाढ होण्यासाठी पंधरा वर्षे लागतात. जगात सर्वात जास्त तस्करी या झाडाच्या लाकडाची केली जाते. एक टन लाल चंदनाच्या लाकडाची किंमत जवळजवळ दोन ते पाच करोड रुपये असते.
फॅक्ट नंबर पाच.
पाण्याच्या बाटलीवर वाकड्या रेषा का असतात? आपण बरेच जण अनेक वर्षापासून पाण्याच्या बाटल्या विकत घेतो आणि आपल्याला लागलेली तहान भागवतो. पण तुम्ही कधी त्या बाटलीवर रेषा काळजीपूर्वक पाहिल्या आहेत का? तुम्ही पाहिले असेल तर कधी विचार केला आहे की या रेषा बाटलीवर का बनवल्या आहेत? जर तुम्हाला वाटत असेल की पाण्याच्या बाटलीवर रेषा स्टाईलसाठी आहेत तर हे सुद्धा कारण तुमचे बरोबर आहे. तथापि याचे मुख्य कारण म्हणजे बाटलीवर रेषा त्यांना ताकद देण्यासाठी, कारण पाण्याच्या बाटल्या ह्या हार्ड प्लास्टिकपासून बनवत नाहीत, तर त्या बनवण्यासाठी मऊ प्लास्टिकचा वापर केला जातो. यामुळे अशा बाटल्या सहज वाकतात आणि फाटून फुटण्याचा धोका असतो.